पारोळा शहरात अफलातून ग्रुपतर्फे अफलातून उपक्रम. पारोळा BTV news network. Parola शहरातील मडक्या मारुती चौक ते आझाद चौक या रस्त्यालगत राहणाऱ्या अफलातून ग्रुपचे संस्थापक डॉक्टर PF Jain यांच्या संकल्पनेतून अफलातून ग्रुपतर्फे स्वखर्चाने मडक्या मारुती ते आझाद चौक रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम रात्री करण्यात आले. प्रशासनाला सांगून सुद्धा याकडे कोणी लक्ष देईना, म्हणून लोकवर्गणीतूनच स्वतः उभे राहून खड्डे बुजून घेतले. बालाजी ब्रह्मोत्सवानिमित्त बाहेरून येणाऱ्या नागरिकांना शहराची दुरावस्था दिसू नये म्हणून छोटासा केलेला उपक्रम, असे बोलताना डॉक्टर PF Jain म्हणाले. या कामासाठी डॉक्टर PF Jain, Rajpal बापू परदेसी, अण्णा वाणी, किशोर चौधरी व सर्व ग्रुप सभासद यांचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.